नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका छोट्याशा आणि नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज स्लीव्स डिझाईन बघूयात, म्हणजे बाहीची डिझाईन कशी कटिंग करायची ते बघूयात. नेहमी आपण नॉर्मल कटिंग बघत असतो बाहीची, तर आज आपण पेपर कटिंग बाहीची डिझाईनची कशी करायची, म्हणजे तुम्हाला बाहीची पेपर कटिंग त्या पद्धतीने केली तर तुम्ही अस्तरवरती मार्किंग करून तो बाहीची जी डिझाईन आहे ती व्यवस्थित अशी बनवू शकता. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक करायचा आहे. तर बघा, आता आपण सुरुवातीला बाहीची कटिंग करायची आहे. तुम्हाला कुठल्या साईजची पाहिजे आहे त्या साईजची तुम्ही इथं कटिंग करू शकता. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, बाहीची उंची घ्यायची आहे. तुम्हाला 5 इंचाच्या बाहीची तर आपण कटिंग बघूयात आणि त्यामध्ये अर्धा इंच आपण शिलाई मार्जिन घेणार आहोत. तर अशा पद्धतीनं आपण आज बाहीची कटिंग बघूयात. तर बघा, इथं मी 5.5 इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे. इथंही आपण वरच्या साईडला 5.5 इंच घेऊया आणि राहिलेला जो पेपर आहे आपला तो कट करूया, म्हणजे आपल्याला बरोबर लक्षात येईल. आणि त्याच्याबरोबर मी तुम्हाला मार्जिन ही कसं घ्यायचं आणि कॅप हाईट किती घ्यायची ते सांगणार आहे. एक्स्ट्राचं जे आहे ते आपण कट करूयात. त्याच्यानंतर आता आपल्याला बाही 5 इंचाची आहे आपली, बघू शकता आपली बाही जी आहे ती 5 इंचाची आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन आहे. तर बघा, आपण असं मार्किंग केलेलं आहे, अर्धा इंच आपलं इकडच्या साईडला आपण मार्किंग केलेलं आहे. बाही आपण अस्तरची बनवत आहोत त्यामुळे अर्धा इंच मार्जिन घेतलेलं आहे आपण. आणि हे पट्टीनं असं मार्किंग करून घ्यायचं आहे अर्धा इंचाचं. तर इथं मी तुम्हाला डिझाईनची बाही कशी बनवायची ते व्यवस्थित असं सांगणार आहे, तुम्ही म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता आपली ही बाही किती कुठल्या साईजची आहे त्यानुसार आपल्याला हे करायचं आहे. ही जी आहे ती आपली बाहीची उंची आहे, 5 इंच आपली उंची आणि हे अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिन, अशा पद्धतीनं आपलं हे मार्किंग आहे. इकडच्या साईडचं जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे. तर हे जे आहे ते शिलाई मार्जिन हा बाहीची उंची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बाहीची उंची घ्यायची आहे. त्याच्यानंतर आता आपल्या बाही रुंदी किती घ्यायची, नेहमी प्रश्न पडतो बाही कमी पडते तर बाही रुंदी किती घ्यायची. तर आपण इथं 32 साईजसाठी बनवत आहोत म्हणून छातीचा चौथा भाग 8 इंच आपण इथं बाही रुंदीसाठी घ्यायचा आहे. बघा, इथं मी छातीचा चौथा भाग घेतलेला आहे 8 इंच, इकडल्याही साईडला 8 इंच घेतलेला आहे. 8 इंच घेऊन आपण हा बॉक्स तयार केलेला आहे. 8 इंचाचा बॉक्स तयार केलेला आहे. 8 इंचाचा बॉक्स तयार केल्याच्या नंतर आता आपल्याला इथं आता आपल्याला काय करायचं आहे, बाहीचे आकार देऊन घ्यायचे आहेत अगोदर आणि मग डिझाईन करूयात आता आपण. तर 2.5 इंच आपण इथं कॅप हाईट घ्यायची आहे. 5 इंचाच्या बाहीसाठी आपण कॅप हाईट जी घेत असतो ती 2.5 इंच घेत असतो. 2.5 इंच घेतलेला आहे, तिथं आपण खालच्या साईडला 1.5 इंच घ्यायचं आहे. खाली इथं आपण 1.5 इंच घ्यायचं आहे बाहीला आकार देण्यासाठी. हे मार्किंग केलेलं आहे 1.5 इंचाचं. आता आपल्याला बघा आकार द्यायचा आहे. ह्या 1.5 इंचापासून ह्या 1.5 इंचापर्यंत बाहीला व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर आकार देताना कसा आकार द्यायचा, तर बघा अशा पद्धतीने आकार द्या तुम्ही, म्हणजे बाही जी आहे ती आपली आकार जो आहे तो बाहीचा व्यवस्थित येईल आणि घोळ पडणार नाही बाहीमध्ये. दुसरा आकार देताना 1 इंचापासून सुरुवात करायची. अशा पद्धतीने आपले बाहीचे आकार आले ना तर आपली बाही जी आहे ती परफेक्ट येते, म्हणजे घोळ वगैरे. तर आता आपण बाहीचे आकार देऊन घेतलेले आहेत. आकार देऊन घेतल्यानंतर दंडघेर घ्यायचा आहे. तुमच्या बाहीचा जितका दंडघेर आहे तितका तुम्ही घ्यायचा आहे. तर इथं आपण 5.5 इंच दंडघेर घेऊयात आणि त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे अशा पद्धतीने. आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड केल्यानंतर 1.5 इंचापासून वरती आपण जिथं कॅप हाईट घेतलेला आहे तिथपर्यंत असं क्रॉसमध्ये असं मार्किंग करायचं आहे. आणि हे जे आहे ते आपलं म्हणजे आपलं हे जे आहे ते शिलाई मार्जिन झालेलं आहे. हा आपला दंडघेर आहे. तर हे आपलं नॉर्मल आपली बाही जशी कटिंग करतो हे कटिंग आहे. तर बघा आता ही कटिंग झालेली आहे. तर आता आपण हिला डिझाईनचा आकार कसा द्यायचा ते बघूयात. आता हिला डिझाईनचा आकार देण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला आपल्याला इकडच्या साईडला 1.5 इंच घ्यायचं आहे. 1.5 इंच घ्यायचं आहे इथं, इथं 1 इंच घ्यायचं आहे, बरोबर. हे पॉईंट आहे ते तुम्ही लक्षात ठेवा. इथं आपण 1.5 इंच घेतलेला आहे, इथं 1 इंच घेतलेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, इथून असं आपल्याला कर्व जसं म्हणजे आपण क्रॉस पट्टीला जसं कर्वमध्ये आकार देतो तसं इथं आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला असं. इथं हा आकार आपण दिलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, वरच्या साईडला आपल्याला अर्धा इंच अंतर सोडायचं आहे. इथं बाही उंचीमधलं अर्धा इंच अंतर आपण सोडलेलं आहे. अर्धा इंच अंतर सोडल्याच्या नंतर हे अंतर जितकं येईल ह्याचा मध्य काढायचा आहे. तर हे आपलं आलेलं आहे 3.75 इंच आलेला आहे. 3.75चा मध्य कसा काढायचा, तर हे टेप आहे तो असा आपण डबल फोल्ड करायचा आहे, म्हणजे आपल्याला लक्षात येईल. 3.75 वरती मध्य काढून घेतलेला आहे. मध्य काढला आहे तिथं वरती आपण 1.5 इंच घ्यायचं आहे.
असं मार्किंग केलेलं आहे म्हणजे लक्षात येईल. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे क्रॉसमध्ये असं जोडून घ्यायचं आहे आणि हे इकडचं हे आपल्याला असं क्रॉसमध्ये जोडायचं आहे. हे असं आपल्याला क्रॉसमध्ये जोडून घेतलेलं आहे आपण. तर हे बघा आपण असं हे क्रॉसमध्ये जोडलेलं आहे. तर आता आपण हे कटिंग कसं करायचं, तर हे असं आपण हे आहे आणि हे आपलं असं कर्वमध्ये आहे. तर कटिंग करताना आता आपण अगोदर काय करायचं आहे, आपली बाहीची जी आहे ती कटिंग व्यवस्थित अशी करायची आहे. इकडच्या साईडनी कटिंग करायची आहे आपल्याला. तर हे अशा पद्धतीनं बाही कटिंग केली ना, हे आकार आले ना तर बाहीमध्ये घोळ वगैरे पडत नाही आपल्या आणि बाही आपली परफेक्ट दिसते. चुना जर पडल्या बाहीमध्ये तर चुना पडल्या ना बाहीमध्ये आपल्याला तर व्यवस्थित दिसत नाही. आणि हा आकार आपण कट करून घेऊयात. हे बघा हे आहे त्याचं आपलं आलं पाहिजे एवढं अंतर. हे आपली बाहीची व्यवस्थित कटिंग झालेली आहे. आता हे डिझाईनचा आकार कटिंग करण्यासाठी आपल्याला हे असं कट करायचं आहे. तर बघू शकता हे आपलं हे असं बाहीचं परफेक्ट असं कटिंग आहे. सुंदर असं आपली बाहीची डिझाईन तयार झालेली आहे आपलं. तर अशा पद्धतीनं आपल्याला इथं डबल आपल्याला असं आपण ह्याच्यावरती अशी लेस लावून घेऊ शकतो हे जे आहे. आणि इथं जे आहे ते हे आपलं कट आहे, इथं आपल्याला मणी लावून घ्यायचं आहे म्हणजे हे आपलं बरोबर दिसेल. आणि अशा पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईजच्या लांब असो किंवा छोटी असो बाहीची डिझाईन बनवू शकता आणि कुठल्याही साईजला बनवू शकता. हे कटिंग करून दाखवलेलं आहे कारण हे जर इथं आपण अखंडही ठेवू शकतो, पण हे आपल्याला इथं मणी लावून घ्यायचं आहे. मणी लावल्यामुळं दंडामध्ये बाही जास्त ओढली जात नाही, कारण हे असं पॅक जरी झालं ना तर दंडामध्ये बाही ओढल्यासारखं होते. म्हणून आपल्याला इथं काय करायचं आहे, एक मणी लावून असा घ्यायचा आहे म्हणजे आपला जो आकार आहे तो व्यवस्थित दिसेल. आणि इथं दोन मणी लावले ना परफेक्ट येईल. अशा पद्धतीनं तुम्ही कुठल्याही साईजच्या बाहीची कटिंग करायची आहे. तर आपण आज 32 साईजच्या बाहीची डिझाईनची बाही कशी कटिंग करायची ते बघितलेलं आहे. तर तुम्हाला आणखीन असे दुसरे व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला अशी बाही कटिंग करायला आली पाहिजे. तर व्हिडिओ पूर्ण बघितला आहे त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.